दिवस सव्वीस फेब्रुवारी, वेळ सुमारे पहाटेच्या साडेपाचची, ठिकाण स्वारगेट बस स्थानक. घटना शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवरच्या बलात्काराची. खरं तर रात्री बसमधून प्रवासाला निघालेल्या आणि अशा पहाटेच्या वेळेला पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर येणाऱ्या दररोज हजारो मुली असतात. कित्येक मुली तर रात्रीचा किंवा अगदी भल्या पहाटेचा प्रवास सोयीचा म्हणत पहाटेच बस स्थानकावर उतरतात आणि पुढे आपापल्या कामाला देखील जातात. त्यामुळं हे स्वारगेट बस स्थानक कायमच प्रवाशांनी गजबजलेलं असतं. म्हणून स्वारगेटच्या बस स्थानकावर एखाद्या मुलीला भीती वाटावी असं काहीच कारण नसतं. पण याच स्वारगेट बस स्थानकावर उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये सव्वीस फेब्रुवारीच्या पहाटे अंगाचा थरकाप उडवणारा आणि माणुसकीला काळीमा फासणारा एक प्रसंग घडला आणि आपलं स्वप्न पूर्ण करणाऱ्या त्या मुलीसाठी सव्वीस फेब्रुवारीची पहाट म्हणजे एक काळ रात्र ठरली. बलात्काराच्या घटनेनं तिचं आयुष्यच पूर्णपणे बदलून गेलं आणि या प्रसंगानंतर आता पुन्हा एकदा पुण्याच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं. आज सकाळच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? स्वारगेट बस स्थानकात इतक्या गजबजलेल्या परिसरात हा प्रकार घडत असताना तो कोणालाच का रोखता आला नाही? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पुणे शहर आता पूर्वीसारखं सुरक्षित खरंच राहिलंय का? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सव्वीस फेब्रुवारी रोजी पहाटे पाचच्या सुमारास एक सव्वीस वर्षीय तरुणी फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकावर आली होती. तिनं बस स्थानकावर एका माणसाला फलटणला जाणारी बस कुठे लागेल असं विचारलं. तेव्हा त्या माणसानं मुलीला चुकीचा रस्ता दाखवत फलटणला जाणारी गाडी इकडे लागत नाही, तिकडे लागते असं सांगितलं. त्यावर तरुणी म्हणाली की नाही, फलटणची बस याच फलाटावर लागते हे मला माहिती आहे, म्हणून ती तिथेच थांबली. त्यानंतर गोड गोड बोलत आरोपी मुलीची सगळी चौकशी करू लागला आणि मुलीजवळ येत म्हणाला की मी दहा वर्षे इथं आहे, त्यामुळे सांगतो की तिकडे लागणारी बसच फलटणला जाते असं सांगून त्यानं तिला आडबाजूला उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये घेऊन गेला. तेव्हा बसमध्ये कोणीच नव्हतं, होता तो फक्त किरकिट्टा अंधार. ते बघून मुलीचा संशय आला. तेव्हा आरोपी म्हणाला की बस थोडी लेट आहे म्हणून बसमध्ये कोणीच नाहीये, पण तू मोबाईलचा टॉर्च लाव आणि बसमध्ये जाऊन बस. त्यानंतर मुलगी बसमध्ये बसली. तेव्हा तिच्या पाठोपाठ आरोपी देखील बसमध्ये चढला. त्यानं शिवशाही बसचा दरवाजा लावून घेत एकट्या मुलीला गाठून तिच्यावर अमानुषपणे जबरदस्ती करत बलात्कार केला. या सगळ्या प्रकरणानंतर घाबरलेली ती मुलगी बसमधून उतरली आणि घाबरून पुन्हा फलटणला जाणाऱ्या बसमध्ये चढली आणि बसमध्ये बसल्यावर तिनं आपल्या एका मित्राला फोन करून घडलेला सगळा प्रकार सांगितला.
तेव्हा मित्रांनी तिला फलटणला न जाता लगेचच स्वारगेट पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायला सांगितली. त्यानुसार मुलगी फलटणला न जाता स्वारगेट पोलीस स्थानकावर गेली आणि तिथं पोलिसांना तिच्यासोबत घडलेला सगळा प्रकार तिने इत्यंभूत सांगून टाकला. त्यानंतर स्वारगेट पोलिसांनी तातडीने स्वारगेट बस स्थानकावरचं सीसीटीव्ही फुटेज तपासलं आणि आरोपीची ओळख देखील पटली. आणि त्यानंतर समजलं की त्या सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करणाऱ्या त्या बलात्काऱ्याचं नाव दत्तात्रय गाडे असून पूर्वीपासूनच पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये चोरीचे त्याच्यावर दोन गुन्हे देखील दाखल आहेत. आरोपीची ओळख पटल्यानंतर त्याची शोधाशोध करण्यात आली तेव्हा तो मूळचा शिरूरचा असून त्याच्यावर आधीपासूनच कलम तीनशे ब्याण्णव चा गुन्हा दाखल असल्याचं स्पष्ट झालं. मात्र या घटनेनंतर आपल्याला अटक होईल या भीतीनं दत्तात्रय गाडे फरार झाला. पण त्या आरोपीचा सीडीआर काढला असून त्याच्या लोकेशननुसार पोलिसांच्या एकूण आठ पथकांच्या माध्यमातून स्वारगेट आणि पुणे ग्रामीणच्या भागात तपास सुरू आहे. तसेच आसपासच्या शेतांमध्ये देखील डॉग स्क्वॉडच्या साहाय्यानं तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. शिवाय या घटनेबद्दल स्वारगेट पोलीस स्थानकाबाबत पोलिसांना विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले, बसमध्ये बलात्कार होतो आणि आजूबाजूला कोणालाच कळत नाही. बस लॉक केली नाही ही चूक नेमकी कोणाची, त्या बसच्या चालकाची की त्या बसच्या वाहकाची? याशिवाय स्वारगेट बस स्थानकाच्या सुरक्षेबाबत सिस्टीम मध्ये काही त्रुटी आहेत का असं विचारल्यावर पोलीस म्हणाले की पोलिसांचं पेट्रोलिंग सुरू असतं, पण प्रत्येक बस पोलीस चेक करू शकत नाहीत. ही बस आतमध्ये होती. घटनेनंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेली. तिथं आरडाओरडा केला असता तर तिला काही मदत मिळू शकली असती. त्याचबरोबर या प्रकरणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी देखील माध्यमांना प्रतिक्रिया देत म्हटलं की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. अनेक तालुक्यातील वाड्या वस्त्यांमधून मुली शिकायला पुण्यात येत असतात. तसं पाहिलं तर पुण्यात मुली कायम सुरक्षित राहिल्या आहेत. पुण्यात शिकायला येणाऱ्या मुलींना सुरक्षित वाटत असतं, पण स्वारगेटमध्ये घडलेली घटना अत्यंत धक्कादायक आहे. या सगळ्या झाल्या प्रतिक्रिया, पण या बलात्कार करणाऱ्या आरोपीची ओळख जरी पटली असली तरीही त्याचा तपास अजूनही लागलेला नाहीये. त्यामुळं या आरोपीचा शोध लागणं आता सर्वात जास्त महत्वाचं बनून गेलंय. या घटनेच्या अनेक संतप्त प्रतिक्रिया आता सर्व स्तरातून बाहेर उमटू लागल्यात. माजी नगरसेवक वसंत मोरे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी आज स्वारगेट बसस्थानकात घुसून सुरक्षा रक्षकांची केबिन फोडली. सुरक्षा रक्षकांच्या केबिन बाहेर स्वारगेट बसस्थानक परिसरात शेकडो कंडोम पडले. म्हणजे इथं दररोज बलात्कार होतात, मग इथे सुरक्षा रक्षकांची केबिन नेमकी कशाला आहे असा सवाल करत वसंत मोरेंनी सुरक्षा रक्षकांची केबिनच फोडून टाकली. पुण्यातील स्वारगेट बस स्टॉपच्या परिसरात पार्क केलेल्या आणि जुन्या बसेसमध्ये साडी, शर्ट आणि कंडोम सापडल्यानंतर वसंत मोरेंचा पारा चांगला चढला. पण या सगळ्या प्रकरणानंतर प्रश्न उरतो की आरोपीवर आधीपासूनच गुन्हे दाखल असताना हा आणखीन एक गुन्हा करण्यासाठी कसा काय मोकाट सुटला? स्वारगेट सारख्या गजबजलेल्या परिसरात जर अशा घटना घडत असतील तर पुणे शहर आता खरंच सुरक्षित आहे का? आजही या बस स्थानकावरून हजारो मुली एकट्यानं रात्री अपरात्री प्रवास करतात. त्या सगळ्या मुली सुरक्षित राहतील का? आणि हे सगळे प्रकार थांबवण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना राबवाव्या लागतील?
याबद्दलची तुमची मतं आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.